नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे विकासला आलेला तो भयंकर अनुभव. कथेचे मूळ नाव आहे जुलूम. कथेचे लेखक आहेत दीपक पाटील. कथेला आता सुरुवात करू. दुपारचे 3 वाजून गेले होते. विकासने मोटरसायकलला किक मारली आणि धुरळ्या उडवत तो दिसेनासा झाला. पाठमोऱ्या दिसणाऱ्या विकासकडे बघत उभी असलेली त्याची आई मंद हास्य करत पायऱ्या चढत घरात आली. विकास आपल्या बहिणीकडे राधाकडे पेढे घेऊन निघाला होता. तिचं लग्न होऊन 2 वर्ष झाली होती आणि तिला आज सकाळी मुलगा झाला होता. राधाच्या नवऱ्याचा तसा फोन आला होता. विकासचं गाव हे काहीसं दुर्गम असल्याने आणि जवळपास दवाखाना नसल्याने राधा बाळंतपणासाठी सासरीच थांबली होती. राधाच्या घरच्यांनीच तसा आग्रह केला होता, पण राधाला प्रसूती वेदना सुरू झाल्यावर दवाखान्यात हलवण्यापूर्वी घरातच तिचं बाळंतपण झालं. आई आणि बाळ दोघेही सुखरूप होते. राधाच्या घरचे सासू सासरे, तिचा नवरा सर्व फार चांगले लोक होते. राधाचा संसार अगदी सुखात सुरू होता आणि आता बाळाच्या येण्याने घर आनंदाने भरून गेलं होतं. विकासच्या घरी सुद्धा आनंदाला उधाण आलं होतं. या आनंदाच्या बातमीने विकासचे आई-बाबा आणि स्वतः विकास सुद्धा खूप खुश होते. विकासला ही बातमी कळताच तो तालुक्याहून घरी आला होता. तो तालुक्याच्या कॉलेजमध्ये ग्रॅज्युएशन करत होता आणि तिथेच हॉस्टेलमध्ये राहत होता. गावी सोय नसल्याने येताना त्याने चांगले 2 किलो पेढे आणले होते. एक बॉक्स घरीच उघडून साऱ्या गल्लीत पेढे वाटत त्याने ही बातमी सर्वांना सांगितली होती आणि दुपारचं जेवण उरकून तो आता राधाकडे निघाला होता. राधाचं गाव 28-30 किलोमीटर दूर होतं, पण रस्ता तितकासा चांगला नसल्याने तिच्या गावी पोचण्यासाठी 0.75 ते 1 तास तरी लागायचा. रहदारी जास्त नसल्याने विकास वेगाने गाडी दामटत होता. त्याला कधी एकदा आपल्या एकुलत्या एक बहिणीला आणि भाच्याला बघतोय असं झालं होतं. मधली 5-6 खेडी ओलांडून आता त्याची गाडी माळरानाच्या रस्त्याला लागली होती.
मे महिन्याचे दिवस होते. दुपारचे 3:30 होऊन गेले होते, पण उन्हं तिरकी होऊ लागल्याने तितकासा त्रास वाटत नव्हता. त्यात गाडीच्या वेगामुळे वारा अंगाशी खेळत होता. मस्त गाणं गुणगुणत त्याचा प्रवास सुरू होता. आता हा घाट वजा उतरंडीचा रस्ता उतरला की समोर दिसतं तेच राधाचं गाव. 4 वाजण्याच्या आसपास तो गावात पोचला. राधाच्या घरच्यांनी मोठ्या उत्साहात त्याचं स्वागत केलं. चहापान झाल्यानंतर विकास राधाच्या खोलीत गेला. राधा कॉटवर झोपली होती आणि तिच्या कुशीत तिचं बाळ मस्त झोपलं होतं. विकास बाळाकडे पाहतच राहिला. तो इवलासा जीव आपल्याला उद्या मामा म्हणणार ह्या विचाराने त्याचं अंग आनंदानं शहारलं. राधाने बाळाला अलगद उचलून विकासकडे दिलं. बाळ हलकच कुरकुरलं आणि पुन्हा शांत झोपलं. त्याला हातात घेऊन त्यानं हलक्या आवाजात बहिणीशी गप्पा मारल्या. विकासला आता इथे येऊन 2-2.5 तास व्हायला आले होते. संध्याकाळचे 6:30 होऊन गेले होते. आता तो परत जायला निघाला होता, पण राधाच्या घरच्यांनी जेवण करून जाण्याचा हट्ट धरला. हो नाही करत करत विकास शेवटी थांबला. जेवण उरकायला 8 वाजून गेले. आता त्याला निघायची घाई झाली होती. रात्र झाली होती, त्यात खराब रस्ता, त्यामुळे घरी पोचायला 1 ते 1.5 तास लागणार होता. सर्वांचा निरोप घेऊन विकास निघाला. राधाच्या घराकडून बाहेर येत तो आता गावातल्या मुख्य रस्त्याला लागला. चौक ओलांडून गावाच्या कमानीतून बाहेर पडत असताना अचानक एक विचित्र दिसणारा म्हातारा गाडीच्या आडवा आला. मोर कुठं चाललाय? माग फिर, कुठं बी जायचं नाही, असे म्हणत तो गाडी पकडून उभा राहिला. एकंदरीत त्याचा अवतार आणि हावभाव पाहून तो मनोरुग्ण आहे हे विकासनं ओळखलं. तेवढ्यात बाजूला उभी असलेली 2 तरुण पोरं धावली. आव पावणं हाय तिथे, जाऊ द्या त्यासनी, असे म्हणत त्यांनी त्या म्हाताऱ्याला बाजूला केलं आणि हातानेच हा म्हातारा जरा क्रॅक आहे, तुम्ही जा असा इशारा केला. तसा विकास कमानीतून बाहेर पडला. गावकुसातून बाहेर पडल्यावर विकासच्या लक्षात आलं की आकाशात काळे कुट्ट ढग जमू लागले आहेत. विजांचा थयथयाट सुरू झाला होता. गावापासून तो 1.5 किलोमीटर दूर आला होता आणि अचानक पावसाला सुरुवात झाली. सुरुवातीला सभ्यता दाखवणारा वळीव आता बेभान होऊन बरसू लागला होता. दुपारी घरून निघताना पावसाचं कसलंही चिन्ह नसल्याने विकासने रेनकोट सोबत घेतला नव्हता आणि वळवाच्या पावसाने त्याला निशस्त्र असतानाच गाठलं होतं.
सरी आता अशा बरसत होत्या की गाडी चालवणं तर दूरच, पुढचं दिसणंही मुश्किल होऊन बसलं होतं. विकास आता त्या टेकडीच्या घाट वजा चढणीला लागला होता. राधाच्या गावातील मिणमिणत्या वीजबत्त्या चमकत होत्या. विकास पूर्ण भिजून थंडीने कुडकुडत होता. त्यातच झोंबणाऱ्या गार वाऱ्याने त्याचा प्रवास आणखीनच त्रासदायक बनवण्याचा जणू चंगच बांधला होता. अशा वेळी फक्कड चहा मिळाला तर, विकास विचार करत होता. तेवढ्यात घाटाच्या वळणावर एका डेरेदार झाडाखाली त्याला एक झोपडी दिसली. ती रस्त्याच्या अगदी कडेला होती. वळवाचा पाऊस आहे, थांबेल थोड्या वेळाने, तोपर्यंत थांबूया का इथे निवाऱ्याला? विकास विचार करत असतानाच ढगांच्या गडगडाटात वीज अशी चमकली की विकासने आपसुकच मोटरसायकल त्या पिंपळाच्या झाडाखाली त्या झोपडीसमोर थांबवली. झोपडीतल्या कंदिलाचा मिणमिणता प्रकाश थोडासा बाहेर सुद्धा पसरला होता. आत जावं का? नकोच, कशाला उगाच कुणाला त्रास, असे विचार करत डोक्यातलं पाणी हाताने उडवत विकास त्या डेरेदार झाडाखाली उभा होता. अरे यर बाबा आत, खाते का काय तुला, असा आवाज झोपडीतून आला. कुणा वृद्ध स्त्रीचा तो आवाज होता. तसे विकास झोपडीत शिरला. म्हातारी कोपऱ्यातल्या चुलीसमोर बसली होती. तिच्या हातात काहीतरी होतं. म्हातारी ते चुलीच्या निखाऱ्यावर भाजत होती. विकासनं निरखून पाहिलं. कदाचित ते कुठलं तरी छोटं जंगली जनावर होतं. विकासला थोडं विचित्रच वाटलं. ती बाई 70 पार केलेली एक वृद्ध महिला होती. काया कृश असली तरी चेहऱ्यावर एक तेज होतं. कंदिलाच्या प्रकाशात तिचे डोळे विलक्षण चमकत होते. भिजलास लेका समदा, हित ये, शेक जरा चुलीला, म्हातारी विकासला चुलीजवळ बोलवत होती. थंडीने असाही विकासचा बँड वाजला होता, त्यामुळे तो चुलीजवळ जाऊन म्हातारीच्या बाजूला बसला. म्हातारी त्या भाजलेल्या जनावराचं मांस खाऊ लागली. विकासलाही तिनं इशाऱ्यानेच खातोस का म्हणून विचारलं, पण त्याने हातानेच नकार दिला. त्याला ते दृश्य भयंकर किळसवाणं वाटलं. विजेचा गडगडाट सुरूच होता. पाऊस क्षणभरही उसंत घ्यायला राजी नव्हता. बाहेरील परिस्थितीचा कानोसा घेत विकासने विचारलं, आजी, गाव तर इथून 2-2.5 किलोमीटर दूर आहे. तुम्ही एवढ्या दूर अशा एकट्या का आणि कशा राहता? वास्तविक विकासला काहीही घेणं देणं नव्हतं, पण आता काही वेळ बसायचंच आहे इथे, तर काहीतरी बोलावं म्हणून त्यानं विचारलं.
अरे लेकरा, सांगीत बसली तर रात कमी पडल, कवा उजाडल माहीत व्हायचं नाही आपल्यासनी. खरपूस भाजलेल्या त्या जनावराच्या तंगडीचा लचका तोडत म्हातारी बोलली. आजी, पाऊस बाहेर धो धो पडतोय. मला वाटत नाही की हा लवकर थांबेल. आपल्याकडे वेळच वेळ. सांगा ना तुमची कथा, आवडेल मला ऐकायला, प्लीज सांगा. म्हातारीला उगाचच शिथवत विकास बोलला. त्याला कुठं माहिती होतं की म्हातारी खरोखरच भावनिक होऊन बोलायला लागेल. विकास जोर देतोय हे बघितल्यावर त्या म्हातारीने बोलायला सुरुवात केली. तशी म्या जास्ती बोलत नाही कुणासंग, पण तू लय जोर देतोयस म्हणून सांगते. म्हातारी खरोखर सिरियस झाली होती. विकास मनातल्या मनात स्वतःला दोष देत होता. आता या म्हातारीचं रडगाणं ऐकत बसावं लागणार. शिट यार, एवढ्या चांगल्या दिवसाचा असा शेवट. म्हातारी बोलू लागली. ऐकायची इच्छा नसतानाही तिचे शब्द विकासच्या कानावर पडत होते. या गोष्टीला 40 वर्ष होऊन गेली. माझं नाव शांता. नवीनच लग्न होऊन मी त्या गावात आले होते. माझा नवरा केशव. वयाच्या 12व्या वर्षीच तो अनाथ झाला होता. पावसात झाडाच्या आडोशाला उभ्या राहिलेल्या त्याच्या आईबापावर वीज पडून ते मेले होते. गावातील लोकांच्या मेहरबानीवर केशव मोठा झाला. स्वतःच्या हिमतीवर त्यानं आपल्या वडिलोपार्जित घराची डागडुजी केली. माझ्याशी त्याचं लग्न झालं. मी आणि केशव दोघंही मेहनती होतो. आम्ही दोघांनी जीवाचं रान करून संसार उभा केला. पण एकाच गोष्टीची खंत होती. लग्नाला 3 वर्ष होऊन गेली तरी माझी कूस उजवली नव्हती. मला ही गोष्ट फारच खात होती. पण केशवला असं काहीही वाटत नव्हतं. आणखी एक गोष्ट होती जी मी केशवला सांगितली नव्हती, ती म्हणजे लोचट गणा पाटील. माझं लग्न झाल्यापासून त्या हलकट पाटलाची नजर माझ्यावर होती. या ना त्या मार्गाने तो मला हासिल करू पाहत होता. पण मी सुद्धा फार बेरकी. त्या पाटलाला मी जवळही फिरकू दिलं नव्हतं. आपला नवरा साधा भोळा आहे आणि गावात गणा पाटलापुढं कुणाचं काहीही चालत नव्हतं. म्हणूनच मी केशवला काहीही सांगितलं नव्हतं. जवळजवळ 2 वर्ष गणा पाटलानं जंग जंग पछाडलं, पण मी काही त्याची डाळ शिजू दिली नाही. वैतागलेल्या पाटलानं मी चेटकीण आहे अशी अफवा गावात पसरवली आणि भरीसभर म्हणजे एक दिवस माझ्या शेजारचा एक 12 वर्षांचा मुलगा आकस्मित मेला.
या चेटकिणीला म्हणजेच मला पोरं होत नाहीत म्हणून हीच गावातल्या पोरांचा जीव घेतीये असं गावकऱ्यांना सांगून गणा पाटलानं डाव टाकला होता आणि गावकऱ्यांना चिथावून तो माझ्या घराबाहेर गावकऱ्यांना घेऊन आला. केशव काही कामानिमित्त बाहेरगावी गेला होता. गावकऱ्यांनी मला घरातून बाहेर काढलं. मी चेटकीण गावात नको म्हणून गावकऱ्यांनी मला एका झाडाला बांधलं आणि ते मला पेटवून देणार एवढ्यात केशव गावात पोचला. त्यानं गावकऱ्यांना विरोध केला तर गणा पाटलांच्या गुंडांनी त्याला काठ्यांनी बडवायला सुरुवात केली. त्यातच केशवचा मृत्यू झाला. मी कशीबशी जीव वाचवून पळाले आणि मी माझं माहेर गाठलं. इतकं बोलून म्हातारी बोलायची थांबली. ही कहाणी ऐकून विकासला आता चांगलाच इंटरेस्ट आला होता. तो पुढे विचारू लागला, अहो पण आजी, एवढा अन्याय झाला तरी तुम्ही शांत कसं बसलात? पोलिसात तक्रार करायची ना? तसे म्हातारी आता पुढे सांगू लागली, अरे त्या गणा पाटलाची वळख लय होती. फौजदारानं माझं काय बी ऐकलं नाही, म्हातारी म्हणाली. म्हणजे तुम्ही त्या नराधमाला असाच जाऊन दिला? विकासनं विचारलं. अशी कशी जाऊन देईन मी त्या मुर्दाडाला? केवढा जुलूम केला त्या राक्षसानं माझ्यावर. पार माझ्या संसाराची राख रांगोळी केली त्यानं. असं कसं सोडीन मी त्याला? म्हातारी म्हणाली. मग काय केलं तुम्ही? खून केला की काय त्याचा? डोळे विस्फारत विकास बोलला. नाही र, एवढ्यानं माझं समाधान होईल व्हय? त्याला मारून कसं चालल? जित्तपणीच त्याला नरक दिसाया पाहिजे म्हणून मी माहेर गाठलं. माझा बा देवऋषी होता, त्याच्याकडनं करणी विद्या शिकले मी आणि अशी करणी केली त्या पाटलावर की येडं बनून ते आजपर्यंत फिरतय त्या गावात. तुला भेटलं का गावात ते येडं? म्हातारी म्हणाली. हा, एक म्हातारा आला होता गाडीसमोर, विकास बोलला. त्योच होता गणा पाटील. भोगतो या आपल्या कर्माची फळं. एवढा जुलूम करून बी जित्ता ठेवलंय त्याला. पण जिओ कोणी जुलूम करील त्याला सोडणार नाही मी, म्हातारी म्हणाली. म्हातारीच्या डोळ्यात अंगार दिसत होता. आता ही म्हातारी कुणाचं काय बिघडवणार? विकास स्वतःशीच बोलत हसला. तेवढ्यात एक तीव्र प्रकाश त्याच्या चेहऱ्यावर पडला. एवढा तीव्र की त्याला काही सुचलंच नाही. एक मोटरसायकल त्याच्या अगदी जवळ येऊन थांबली होती आणि एक पुरुषी आवाज आला, काय व पाहुणं, का थांबला या पिंपळाखाली? नवं दिसताय? त्या माणसानं विचारलं. काय नाही, बसलोय असंच गप्पा मारत. पाऊस होता ना बाहेर खूप, विकास उत्तरला. गप्पा? आणि त्या कुणा संग? अव ह्यो चेटकिणीचा माळ हाय, नवं दिसताय तुम्ही. कशाला हिथं बसलाय येड्यासारखं? निघा घराकडं, असं म्हणत तो वाटसरून निघून गेला.
त्या माणसाचं बोलणं ऐकून विकासची बोबडीच वळली. घाबरतच त्यानं चोहीकडे पाहिलं. दूर दूरपर्यंत आता तिथे काहीच नव्हतं. पिंपळाच्या झाडाखाली मिट्ट काळोखात तो एकटाच फतकल घालून बसला होता. कुठं गेली ती म्हातारी आणि ती झोपडी, असा विचार विकासच्या मनात आला. भीतीची एक थंड शिरशिरी विकासच्या तळपायापासून मस्तकात गेली. त्यानं घड्याळ पाहिलं. 12 वाजून गेले होते. पाऊस आता थांबला होता. आपल्याबरोबर हे नेमकं काय घडलं, हा काय भयंकर प्रकार होता हे समजण्या पलीकडे होतं. विकास एकदम भानावर आला. त्याने स्वतःला सावरलं, गाडीला किक मारली आणि तो पटकन तिथून निघाला. पण हा भयंकर प्रकार काय होता हा प्रश्न मात्र अनुत्तरितच राहिला. मित्रांनो, ही लघुकथा तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.